आयुष्यात भरमसाठ पैसा, एवढा पैसा की संपूर्ण आयुष्य ऐशो आरामात जाईल. पैसा, प्रतिष्ठा, महागडी घड्याळं, दागिने, चष्मे आणि सर्व काही. परंतु त्याने वयाच्या 18व्या वर्षी या सर्व गोष्टीचा त्याग केला. गोष्ट आहे गुजरातच्या सुरतमधील डायमंड इंडस्ट्रियलमधील jash mehta याची. नमस्कार, मी प्रणया यादव, Chal Bhau यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. डायमंड ज्वेलरी लिमिटेड ही गुजरातमधील सर्वात मोठी डायमंड कंपनी. या कंपनीचे मालक जतीन मेहता यांनाच दोन मुलं, त्यातीलच हा एक मुलगा jash mehta. भरमसाठ पैसा, संपत्ती यामुळे त्याचे जीवन ऐशो आरामातच गेलं. मोठमोठ्या गाड्या, पार्ट्या, घड्याळं, अलिशान बंगले यातच त्याचं बालपण. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, अचानक जशच्या मनात भिक्षू बनण्याची कल्पना कुठून आली? तर साधारण 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जशचे काका व्यवसाय, कुटुंब, मजा मस्ती असे जीवन जगत होते. त्यांना धार्मिकतेची आवडही नव्हती. परंतु त्यांनी एक पुस्तक वाचले व त्या पुस्तकानेच त्यांनी त्यांचे परिवर्तन केले. त्यांनी त्यांचे संसार सोडून आणि जैन भिक्षू म्हणून त्यांनी एक दीक्षा घेतली. तेव्हा जश 13 वर्षाचा होता. त्यांच्या काकांमधला हा बदल पाहून त्यांनीही त्याचे परिवर्तन केले. जश हा यशोविजय सुरेश्वरजी या गुरूंच्या संपर्कात आला. या गुरूंनी त्याला एक शिकवण दिली की इथे जमा केलेल्या गोष्टी, पैसा, गाडी, बंगले हे मृत्यूनंतर काहीच कामाचे नाही. खरी शांती आणि आनंद हा आत्म्याच्या शोधात आहे. आपल्यासारख्या सामान्य घरातील एका मुलाने जर हे केलं असतं तर त्याला घरच्यांनी कदाचित पाठिंबाही दिला नसता. परंतु जशची आई त्याच्या पाठी खंबीरपणे उभी राहिली व म्हणाली, आम्हाला आमच्या जशचा खूप अभिमान आहे. त्याने कोणताही मार्ग निवडला तरी आम्ही त्याच्या पाठी खंबीरपणे उभे आहोत. जशचा हा निर्णय केवळ त्याचे जीवन बदलत नाही, परंतु अनेकांना विचारात पाडतो की खरा आनंद पैसा आणि भौतिक गोष्टींमध्येच आहे का? येणाऱ्या 23 नोव्हेंबरला गुजरातमध्ये एक भव्य मिरवणूक काढली जाईल. त्यानंतर तो केशलोच ही विधी करेल व पांढरे वस्त्र परिधान करून एक सामान्य भिक्षू होईल. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.